नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता खरं आपण वडगावमध्ये आहोत आणि वडगावमध्ये या ठिकाणी जर बघितलं तर वडगावचं हे जे सांस्कृतिक मंडळ आहे त्याच्या आधिपत्याखाली किंवा त्याच्या ह्याच्यानुसार इथे या ठिकाणी अभिवाचनचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. जयंत नारळीकर यांचा जो पुस्तक आहे त्या पुस्तकाचं यांनी निवड केलेली आहे. त्याचं औचित्य पण असं आहे की गेल्या म्हणजे 20 मेला डॉक्टरांचं निधन झालं आणि त्यानंतर खरं तर अभिवाचन हे अभिवादन व्हावं यासाठी त्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला आहे. खरं तर ह्या कार्यक्रमामध्ये नक्की ह्या लोकांचे काय प्रतिक्रिया आहेत ते आपण जाणून घेणार आहोत.
आजचा हा अभिवादनाचा अभिवाचनाचा दिवस ज्येष्ठ शास्त्रज्ञ, खगोलशास्त्रज्ञ आदरणीय जयंत नारळीकर यांच्या एका पुस्तकाच्या काही कथांमध्ये आपण अभिवाचन केलेलं आणि याला उत्स्फूर्त प्रतिसाद वडगावच्या या मंडळींनी दिलेला आहे. आणि हे अभिवाचन इतकं सुंदर झालेलं आहे की वडगाव साहित्य कला संस्कृती मंडळाचा हा कार्यक्रम अतिशय सुंदर असा या ठिकाणी पार पडलेला आहे. आपल्या सर्वांना मी याबद्दल धन्यवाद देतो.
नमस्कार. वडगाव साहित्य कला संस्कृती मंडळातर्फे डॉक्टर जयंत नारळीकर यांना एक अभिनव पद्धतीने श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम आज संपन्न झाला. डॉक्टरांच्या विज्ञान कथांचं अभिवाचन वडगावकर नागरिकांनी केलं आणि ह्या कार्यक्रमामधून एक विचार आणि जयंत नारळीकरांचा विचार सर्वसामान्य लोकांपर्यंत कसा जाईल हा उद्दिष्ट आपण इथे ठेवलेला आहे. विज्ञान कथांमधून आपण एक संदेश द्यायचा प्रयत्न केलेला आहे की एखाद्या व्यक्तीला जर श्रद्धांजली व्हायची असेल तर आपण त्यांचे विचार अंगीकारले पाहिजेत आणि ते सर्वदूर पोचवले पाहिजे. अभिवाचनासाठी जे पुस्तक आपण निवडलं आहे ते अंतराळातील भस्मासूर हे पुस्तक आपण मुद्दाम निवडलं आणि ह्याच्यामध्ये एकूण 10 प्रकरणांचं अभिवाचन केलं आणि ह्याच्यामध्ये नवोदित कलाकार, नवोदित वाचक, त्याचबरोबर साहित्यप्रेमी असं सर्वांनी सहभाग केला आणि काही लोकांनी या उपक्रमामध्ये व्हॉट्सअप लाईव्हद्वारे भाग घेतला आणि व्हॉट्सअप लाईव्हद्वारे त्यांनी एक अभिवाचन केलं. मंडळातर्फे हा पहिलाच कार्यक्रम केलेला आहे आणि भविष्यामध्ये असे अभिनव कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. आणि याचा मुख्य उद्देश असा आहे की विविध प्रकारचे जे कलाकारातील सुप्त गुण आहेत ते त्यांना वाव मिळावा. आता पुढची कार्यशाळा जी आहे ती स्क्रिप्ट रायटिंग या विषयावरती आहे आणि त्याच्यामध्ये आपण नाट्य, शॉर्ट फिल्म आणि फिल्म संवाद लेखन कसं करावं याची भविष्यामध्ये पुढच्या महिन्यामध्ये आपण एक कार्यशाळा घेणार आहोत.
नमस्कार. वडगावमध्ये प्रथमच कला साहित्य मंडळातर्फे आपल्या इथे अभिवाचन हा एक उपक्रम घेण्यात आला. त्यामध्ये जयंत नारळीकर सरांचे यांचं अंतराळातील भस्मासुर या पुस्तकावर अभिवाचन करण्यात आले. तर ह्या कार्यक्रमाला खूप छान असा प्रतिसाद मिळाला. सर्वांनी खूप छान पद्धतीने अभिवाचन केले. सर्वांचे धन्यवाद. हे पण एक अभिवाचनातला एक भाग आहे. तर अंतराळातील भस्मासुर या पुस्तकातील प्रकरण 7वे विज्ञान युगातील नारद यावर मी अभिवाचन केले. तर हा अनुभव खूप छान होता. यातून खूप शिकायला भेटले. धन्यवाद.
नमस्ते. आजच्या भर पावसात आणि अत्यंत थोड्या सूचनेनं जाहीर केलेल्या या कार्यक्रमासाठी महिलांनी मोठा प्रतिसाद दिलेला आहे आणि हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी अजित देशपांडे, शिवानंद आणि प्रभाकर ओव्हाळ साहित्यिक यांनी खूप मोलाचं मार्गदर्शक आणि प्रयत्न केले. त्यामुळं हा कार्यक्रम जयंत नारळीकरांना आदरांजली वाहण्याचा महाराष्ट्रातला हा पहिला कार्यक्रम असेल की त्यांच्या पुस्तकांचं अभिवाचन करून आपण हे करतोय. आणि हा पाऊस जो पडत होता हा नारळीकरांना आदरांजली वाहण्यासाठी अश्रू ढाळत होता आकाश, असा हा पाऊस होता.
तर अशा प्रकारे आपण पाहिलं की ह्या ठिकाणी जो अभिभाषणाचा कार्यक्रम घेण्यात आला होता यामध्ये जी लोक या ठिकाणी सहभागी झाली होती त्या लोकांसाठी म्हणजे अभिवाचन म्हणजे काय किंवा अभिवाचन कशा पद्धतीने केलं पाहिजे अशा प्रकारचे ह्या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे मंडळाच्या माध्यमातून यापुढेही भविष्यामध्ये कोणकोणते उपक्रम होणार आहेत, काय काय कार्यक्रम घेणार आहेत याविषयी या ठिकाणी मान्यवरांनी सांगितलेलं आहे. खरं तर आज येत्या काही दिवसांमध्ये हा जो कार्यक्रम अतिशय कमी वेळामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमासाठी वडगाव नगरीचे जे नगराध्यक्ष आहे मयूर ढोरे हे उपस्थित होते. त्याचप्रमाणे ज्येष्ठ साहित्यिक प्रभाकरजी ओव्हाळ हे या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर ही सांस्कृतिक जो वारसा आहे वडगावचा, हा वारसा असाच प्रकारे पुढे जावा, जपावा हाच प्रयत्न ह्या मंडळाच्या मार्फत होईल अशीच या ठिकाणी सध्या चर्चा आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल, वडगाव मावळ.